युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
जवळा_बाजार बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, व्यापारी व गावकऱ्यांनी दुकानं केली स्वइच्छेने बंद. सर्व मार्केट सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पूर्णपणे बंद. पंकजाताई मुंडे यांच्यावर करण्यात आलेल्या अश्लील कमेंटमुळे कोणतीही महिला असो, त्या महिलेवर असल्या प्रकारे अश्लील सहन केला जाणार नाही असा संदेश सांगितला जातोय. हा बंद फक्त ओबीसी समाज म्हणून नव्हे तर कोणत्याही समाजातील महिलेबद्दल कोणी असा द्वेष व वाईट टीका करू नये हा होता. या स्वयंपूर्ण बंदसाठी असोला गावातील युवक तसेच पुरजळ गावातील गावकरी व जवळा_बाजार गावातील सर्व गावकरी मंडळी यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलंय, त्यामुळे बंद यशस्वी झालेला आहे. तसेच API Gajanan Borate यांनी सदरील युवकांना अटक केल्याचं सांगितलंय व तसेच त्यांच्या वडिलांना सुद्धा ताब्यात घेतलंय. योग्य ती कारवाई करून गुन्हे सुद्धा दाखल केले आहेत असं सांगितलं आहे. त्या कारणास्तव हा बंद करण्यात यशस्वी झालाय.
त्या निवडणुकीमध्ये माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची कन्या पंकजाताई मुंडे या बीड मतदारसंघामध्ये लोकसभेच्या रिंगणामध्ये होत्या आणि लोकसभेची निवडणूक ही एवढी अटीतटीची झाली, त्या निवडणुकीमध्ये काही हितद्वेषी कार्यकर्त्यांनी पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीमध्ये जी काही आक्षेपार्ह जे विधान करायला नाही पाहिजे ते विधान केल्यामुळं सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बाबतीमध्ये असंतोषाची लाट ही उसळलेली आहे. आणि आम्हीही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर आजपर्यंत मार्गक्रमण करीत आहोत. त्या अनुषंगानं ज्या काही कार्यकर्त्यांनी या बाबतीतलं विधान बेमुरवतपणे, निर्लज्जपणे कायद्याची बाजू कायदा हातात घेता असं विधान केलेलं आहे, ते खरोखर चुकीचं आहे.
या ठिकाणी बाळगणं कर्तव्य आहे. आणि कोणताही समाज वाईट नाही, पण त्याच्यात चार माणसं जर असं विधान करून जर काही वातावरण खराब करण्याचा जर प्रयत्न करीत असतील तर सर्व समाजाने तुम्ही आम्ही मिळून याच्यावर विचार करायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.